हे गेले पंधरा वर्षामध्ये घरी बसलेले आहेत आता ते मैदानात उतरलेले आहेत मला मनापासून आनंद आहे पण ते सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये साड्या वाटतात नातूंना लोक सभ्य समजतात सज्जन समजतात सुसंस्कृत समजतात परंतु वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वीस की सोळा माझ्या माहितीप्रमाणे वीस सोळा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीच्या विश्वगुरूच्या फोटोच्या बॅनरखाली ज्या पद्धतीनं शिवी गाळीची भाषणं भाषा वापर ही वापरली गेली आहे निवडणुकीला तोंड फुटू दे विनय नातू हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहे हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे विकृत माणूस आहे हा विकृत दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेड या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिधी फिधी हसतोय टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत त्यांचा पक्ष करतोय स्वतः नातू करतायत त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलोय असं नाही त्यामुळं मैदानात कोण येतोय तो, तो येऊ देत आल्यानंतरच भास्कर जाधव काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय यानंतर या सुद्धा अनुभवतील माझं तर आव्हान आहे की या विकृत विनय नातूंच्या हत्यानं ना तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही जो माणूस आई बहिणीवरून त्या खाणे शिव्या दिल्या जातो जो पक्ष देतो त्यावेळेस हा माणूस टाळ्या वाजवतो आणि फिधीफिदी असतो त्याच्या हस्ते माझ्या महिला भगिनींनी साडी स्वीकारताना त्यांच्या अंगावर शिशारी आली पाहिजे त्यामुळे विनय नातू येऊ देत तर आणखी कोणी येऊ दे समोर जोपर्यंत कोणी येत नाहीये तोपर्यंत भास्कर दूध शांत आहे